मी Dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. नवरात्रीचे नऊ रंग नेसताय ना, वेगवेगळ्या साड्या नेसल्याच पाहिजेत. अहो, इतक्या हर तऱ्हेच्या तुम्ही आघाडीवर काम करत असता, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आई असता, गृहिणी असता, बाहेर जॉबवरती तुम्ही काम करत असता, किती हर तऱ्हेने म्हणजे 8 हात काय तुम्हाला कमी पडतील एवढं तुम्ही काम करत असता. तर एवढासा एक छोटासा तुमच्यासाठी आनंद आहे की मस्त मस्त नटायचं, छान छान साड्या नेसायच्या. तर तो साड्या नेसायचा जो तुमचा हक्क आहे, छान छान साड्या नेसायच्या, छान छान ड्रेस घालायचे आणि आनंद मिळवायचा, कारण आपल्याला त्यामध्ये आनंद आहे. आपल्याला मळकट कसं तरी राहण्यात आपल्याला आनंद नाही, आपल्यालाही आनंद नाही आणि दुसऱ्यालाही आनंद नाही. त्यामुळे छान राहा, मस्त राहा. ह्या नवरात्रीच्या निमित्ताने सगळ्यांना आता बघितलं, आज सकाळी मी बघितलं एका मुलीनं, कोणीतरी एका बाईनं केसरीच्या ऐवजी दुसरी साडी नेसून आली बरं का आरतीला. तर सरळ बायका म्हटल्या, आ तुम्हाला माहित नव्हतं केसरी साडी आहे, केसरी साडी आहे. तर असं म्हणजे लगेचच तिला खुळ्यात काढल्यासारखं झालं. ती म्हणली, नाही नाही, संध्याकाळच्या आरतीला केशरी नेसते हं, मला गडबडीत जमलं नाही. मग बायका म्हणल्या आदल्या दिवशी का कपाटात काढून ठेवायच्या. पण त्यामुळे काय होतं माहिती का, आरतीला अशी एकवाक्यता दिसते, मस्त मस्त सगळ्या एकाच कलरच्या साड्या नेसून, देवी पण त्याच कलरची साडी नेसलेली असते आणि इतकं छान वाटतं ना, इतकं छान वाटतं तुम्हाला सांगते. तर ही एकसंघता, एकवाक्यता किंवा एकसमानता जी दिसते ना, ती ह्याच्यातनं दिसते बरं का. तर म्हणून नवरात्रीचे नऊ रंग एन्जॉय करा. मी नाही बाबा, मी नाही, आम्ही नाही असलं काही मानत, असं काही म्हणू नका. माना आणि बिनधास्त एन्जॉय करा बरं का नवरात्रीचे 9 कलर्स. तर आज आहे केशरी आणि उद्या माझ्या मते पांढरा, पांढऱ्या रंगाच्या साड्या 2-3 प्रकारच्या काढून ठेवलेल्या आहेत. बघूया सकाळी उठल्यावर कुठली नेसावीशी वाटते ती नेसणार. या निमित्ताने एन्जॉय करावं. आणि तुम्हाला गंमत सांगते, ह्या वर्षीचा आपला उत्साह पुढच्या वर्षी असत नाही बऱ्याच वेळेला, किंवा काही वेळेला काय होतं, एखाद्या वर्षी आपल्याला खूप आजारी आजारी वाटतं, काही करू नाही वाटतं. पटकन उठा, मस्तपैकी नटा आणि बाहेर जा, तुमचा आजार कुठल्या कुठं पळून जाईल. तुम्हाला खूप उदासीनता वाटत असेल, टेन्शन आलं असेल, काहीही टेन्शन मनामध्ये, अहो टेन्शन टेन्शनच्या घरामध्ये, पटकन आवरायचं, जायचं, उठायचं, त्या मांडवात जायचं, आरतीला जायचं, देवीच्या देवळात जाऊन यायचं. अहो त्या ठिकाणची सगळी अशी उत्साहयुक्त, सगळ्या उत्साहाने भरभरलेल्या सगळ्या युवती, स्त्रिया, ह्या सगळ्या महालक्ष्मी आजूबाजूला बघून ना तुम्हाला एवढा आनंद होतो, एवढा आनंद होतो की तुम्ही घरी येताना तेव्हा ते फ्रेशच होऊन येता. तुमचं टेन्शन, तुमचे मरगळ कुठच्या कुठे सोडून येता तुम्ही. त्यामुळे रडत घरात अजिबात बसू नका. असले मोठे मोठे विचार घेऊन तर अजिबात बसू नका. तुम्हाला कोणतरी सांगेल, अहो असलं सगळं सौंदर्यपूर्ण राहण्याच्या ऐवजी, असलं सगळं करण्याच्या ऐवजी शस्त्र बाळगा, हे करा ते करा. तर मी तुम्हाला सांगू, ते तर तुम्ही करताच. अहो धैर्य, सहनशीलता, अफाट कामाचं कौशल्य, घराचं मॅनेजमेंट हे सगळं तुमच्याकडे भरपूरच आहे. तर फक्त तुमच्याकडे काय नाही आहे, तर तुम्हाला कोणी आनंदी राहायचा अधिकार देत नाही आहेत. लक्षात ठेवा, तुमचा आनंद कायम हिरावलेला असतो. त्यामुळे मी तुम्हाला म्हणते, आनंद तुम्हाला कोणी आणून देणार नाही. आणि तुम्ही म्हणता की मग हे असं राहिलं की आनंदी होतं का? हो, तुम्ही फ्रेश राहिला की तुम्हाला फ्रेश वाटतं, तुम्ही उदास राहिला की तुम्हाला उदास वाटतं. तर त्यामुळे उठा, फ्रेश व्हा, जा सकाळ संध्याकाळ. असं म्हणू नका मला कुठे वेळ आहे, मी कधी साडी बदलू, कधी काय करू, काय नाही, सगळं करा. हे 9 दिवस आहेत ना उत्साहाचे, चैतन्याचे झरे आहेत सगळीकडे वाहणारे, बघा हे सर्व आणि बाहेर पडा घरातनं. नका ते काहीतरी मोठे मोठे विचार डोक्यामध्ये घेऊन बसू नका. आपला अधिकार आहे आनंदी राहण्याचा. अहो आपण घरात एवढं प्रचंड काम करतो, एवढी नाती सांभाळतो, सगळ्या गोष्टी करतो, आणि तेवढा जर का आपण आपल्यासाठी वेळ काढला आणि जरा छान राहिलं तर का बरं लोकांच्या पोटात दुखावं? तर उठा उठा माझ्या मैत्रिणींनो, एन्जॉय करा, जा अशा ठिकाणी. ही सकारात्मकता, तुमची सकारात्मकता दुसऱ्यांना द्या, दुसऱ्यांची सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये घ्या आणि आनंदी राहा. बरं, अरे दाखवायचं राहिलं, थांबा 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 थांबा, जाल कुठेतरी. हे बघा कसं आहे हे, छान आहे ना ज्वेलरी, इमिटेशन ज्वेलरी. असलंच कानातलं सुद्धा आहे आणि असलंच इथे चोकर पण आहे. सगळं मिळून 700 रुपयाला घेतलं. 1 2 3 आणि 4 मी घातलेलं नाही आता, तर सांगते तुम्हाला. सगळं मिळून 700 रुपयाला घेतलं, 1 2 3 आणि 4 मिळून. ठीक आहे. बघा कानातले पण केसरी आहेत आणि हातातले पण असे ना खूप सुंदर आहेत बरं का. ह्याला वाघ आहेत, काल दाखवले ते ना वाघ, ते वेगळे होते आणि हे वेगळे आहेत. हे बघा, हे जरा मोठे आहेत, पण हे सुद्धा 50 रुपयाला 2 बरं का. अंबाबाईच्या देवळाच्या बाहेर हो, कोल्हापूरच्या, तिथून आणलेले आहेत हे मागच्या वर्षी. तर कसं वाटतं? आणि थांबा थांबा थांबा, हे पण दाखवायचं आहे तुम्हाला. हे बघा कसं वाटतं हे जरासं.
हे बघा, हे बघा, हे बघा, असे काहीतरी वेगळी वेगळी हेअरस्टाईल केलेली आहे. तर चला, मी आता आरतीला जाऊन येणार आहे. मला खूप आवडतं, आनंद होतो मला या सगळ्या गोष्टीत. आणि तुम्ही म्हणाल, अरे तुम्ही डॉक्टर असून, अरे म्हणजे काय, हे सगळं तर आपल्यामध्ये पाहिजेत. ह्या पॉझिटिव्हिटी, आनंदी राहण्याच्या क्रिया आहेत सगळ्या, आणि यामुळे आपल्यामध्ये सकारात्मकता येते. ह्या सर्व गोष्टी आपल्यामध्ये स्त्रियांमध्ये पाहिजेतच, हो की नाही? बाय.